कसं काय मंडळी, हाय का बरं? काय चाललंय माझ्या सखी आणि सख्यानो? अहो, मला माहिती आहे मला हा व्हिडिओ टाकायला थोडा लईच उशीर झाला आहे, पण काय करू, माझा मोबाईल गडबडलाय हो. गावालचं त्याला लाईटीचं व्होल्टेज परवडणं झालं आहे, डब्बा झालाय डब्बा. तरी पण तुम्हाला ना नीलमकडून आणि नीलमच्या कुंभवडे फॅमिलीकडून अक्षय तृतीयाच्या हार्दिक हार्दिक सौख्य सौभाग्य नांदू दे तुमच्या घरी. खूप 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 शुभेच्छा. मला माहिती आहे माझ्या तोंडाचं शक्ती कपूर झालेलं आहे, त्यामुळे माझं दीपिका पादुकोणचा रोल काढून घेऊन मला शक्ती कपूर विलनचा रोल दिलेला आहे, त्यामुळे मला कोणी शक्ती कपूर म्हणायचं नाही बरं का. कसली बारीक माती, म्हणूनच मोबाईल हे झाला. अहो, उद्या आकिती आहे ना, गावाला ना अक्षय तृतीयाला आकिती म्हणतात. मग आकिती असल्यावर आपल्या गावाला कशी पद्धत आहे की सणवार आलं की सारवून काढायचं, झाडलोट करायची आणि मेन तर आपली चूल सारवायची, म्हणजे त्याला लिपापोती करायची आणि हळदी कुंकू लावून त्याला पुजायचं. मग आमच्या माल्याला दिवसभर वेळ नाही भेटला ना, म्हणून माल्यानं रात्रीच्या 11 वाजता वावरात जाऊन माती एकदम बारीक चाळून आली आपली ही चूल लिपायसाठी. पडलेली होती ना, चांगली लिपून घेतली. मी म्हणलं माल्याला मी भांडी घासून येते तोपर्यंत मग थांबा बरं का, आपण दोघी मिळून करूया. तर माल्यानं सगळा फडशा पास पडला, पाक सारवण पण काढून अर्ध्यापर्यंत पोचलेली आणि चुलीवर बिचारे ते हे जे फणशीचे बी लावारीच पडलेले होते. आता पाटाचं सकाळ सकाळ आईने ना डाळ शिजत घातली. अहो, आम्हाला कोणाचा गोडाचा नैवेद्य पण द्यायचा होता ना, आणि तोपर्यंत माल्यानं धारबीर काढून घेतली. मी घरातलं झाडलोट वगैरे काढलं, छोटी मोठी कामं आज माझ्याकडे होती. अहो, मी घरातला शेंडा फळ आहे ना, म्हणजे बारक्या पोराला आपण कसं 1-2 वर्षाच्या पोराला बाळा इकडं जा, बाळा तिकडं जा, तांबे आण, पाणी आण, तसं माझ्या घरात आहे. नीलम हे आण, नीलम ते आण, सासरे बुवा बोलतात नी बाई ते चहा करून दे, असलं माझं काम आहे हो. आणि त्यात काय झालंय, आम्हाला ना तेलावरच्या पोळ्या नाही आहेत, त्यामुळे आज मला फुलटं आराम होता. मला म्हणलं ना आम्हाला गोडाचा नैवेद्य द्यायचा होता, त्यामुळे आज आहे ना पोळ्या लय करायच्या होत्या, जास्त म्हणजे डाळ शिजत घातलेली होती. मोठा महाग आहे. माल्याईकडून तुम्हाला सर्वांना I love you to बरं का बाळानो, असं माल्यानं म्हणलेलं आहे. माले आता वावरात गेले नाही तर माल्याचा आवाज तुम्हाला ऐकवला असता. ते नाही का तुम्ही कालच्या माल्याच्या शॉर्ट व्हिडिओला एवढं भरभरून प्रेम दिलं आणि खूप कमेंट केले होते, thank you. म्हणजे पलटी करायचीच आहे माले, तशीच लाटत जायची.
पलटी कोण पहिलं त्याला नाही करते करते.
एकदाच, म्हणजे एकदा लाटा घेतल्या परत नाही आहे ना.
तुम्ही काय डबल करता तुम्ही?
मग पिठाच्या याला पलटी करायला येते की हाताने उचलते मी.
आमच्या आईच्या नाही, अहो या पोळ्या हाताने उचलते. ज्ञान माझं झालं एकदा, माझ्या आईसारख्या पोळ्या कोणच कोणालाच व्हायच्या नाही का अशी करायला, पण तुला जी करायची बरं का.
ऐकलं का, माझ्या आईसारख्या पोळ्या कुणालाच येत नाही. म्हणजे मुलगी किती पण मोठी होते, म्हातारी होते, म्हणजे माल्याचं एवढं वय झाले तरी पण माल्याला शेवटी त्यांच्या आईची आठवण आली ना. म्हणजे सगळ्यांसाठी आपली आई ही जगातली बेस्ट पर्सन असते.
तर खरं सांगते बाबा, ते तेलाच्या पोळ्या मला जमत नाही आणि कधी जमणार पण नाहीत आयुष्यात. किती अवघड आहे ते तेलावर थापायच्या आणि लाटायच्या आणि तशाच उलटून तव्यावर टाकायच्या. माझ्याकडनं तर पाक चिकुटा लाकोटाच होऊन जाईल. मला बाबा पिठाच्या पोळ्या सरळ सरळ जमतात आणि ते माझ्या घरातल्यांना सगळ्यांना आवडतात. पण काय करायचं, गावाला तेलाच्या पोळ्या असतात ना, म्हणून आज माले आणि आई करत होती, सांगितलं ना, म्हणून मला आराम आहे. माझ्याकडे छोटी मोठी कामं, चहा करून द्यायचं, हे करून द्यायचं, दूध घालायचं, कढीपत्ता तोडून आणायचा. अहो मस्त माल्याला कडकपैकी अद्रकवाला चहा बनवून दिला आणि कढीपत्ता आणायला गेलो. हो, इकडे यांच्या घराचं काहीतरी डिस्कशन चाललेलं आमच्या भाऊंचं. अहो कढीपत्ता ताजा ताजा होता ना आमच्या जावं. ते बघा आमचं जुनं घर आहे. आता ते खूप असं मोडीतोडीला दगडाचं बांधकाम म्हणजे, पण माझ्या सासूच्या पण सासूच्या जमान्यातलं घर आहे. फक्त त्या घरामध्ये माझी चुलत सासू 5 नंबरची चुलत सासू राहिल्या. हो खरंच मला 5 सासू आहेत. आणि माझ्या जुन्या घराकडे रेंज नाही ना, म्हणून सखी काकी असं झोला अडकून कडीला मोबाईल अडकून ठेवतात बघा. सांगा दूध गाडी आली. हा सांग आई, दूध गाडी आले. नाही येत आपला दक्ष बोलते फुलं नाहीत. आज सणवार असल्यामुळे फुलं सगळी संपलेली होती. पण काय पण म्हणा, ताजा ताजा कढीपत्ता आणि काय त्याचा सुगंध सुटलेला. मला ना एकदा ताज्या कढीपत्त्याची ना चटणी बनवायची आहे. आज पूजेसाठी मला फक्त 2च जास्वंदाची फुलं घावली. जाऊ दे, तेवढ्यावर तर समाधान. सणाचा दिवस आहे ना, मग काय करणार. ठीक आहे, चला आज माझ्यावर तुम्ही पण चला दूध घालायला. ही बघा आमच्या वाडीत आहे ना अशी दुधाची गाडी येते, सकाळ संध्याकाळ दूध घालायला लागतं बाबा. आज ते माझ्याकडे काम होतं ना म्हणून दाखवलं. अहो काय गावच्या दुधाची काय सर कशाला येते, एवढं घटरबूट शाय येते ना, जर तूप काढलं तर कसलं तूप निघल बाबा. आता मला ना शेकाला फोडणी द्यायची होती ना, आमचा मोठा गॅस एक नाही बारीक केला तर तो बुडूक होऊन जातो, म्हणजे पाक बंदच होऊन जातो. काय म्हणायचं राव, गावाला सगळी ॲडजस्टमेंट करावी लागते. पण मग आज फोडणी जबरदस्त बसणार होते, कारण का कढीपत्ता ताजा होता ना आपला. शेकाला अशी तडाडून तडाडून फोडणी बसली ना तरच मज्जा येते. असा जाळ आणि धूर एकत्र निघाला पाहिजे, एकदम रसरशीत झालं पाहिजे. अशी तडाडा तडाडा हाताने ॲडजस्ट करून घ्यावं. मोबाईल पकडणार का शेकाला फोडणी देणार? शेकाला फोडणी बिडणी बसली तर मला 2 सासवांच्या शिव्या भेटेल, समजून घ्या ना जरा. त्यामुळे मोबाईल जरा इकडं वाकडा तिकडा होतं. ही काढलेली येळवणी, टोप भरून येळवणी काढलेली. आम्ही घरातली 7-8 माणसं आहेत ना, आणि आम्हाला द्यायचं पण होतं ना नैवेद्य. आणि तो काळा मसाला नाही आहे, गावाला जरा आमच्या लाईटीचा प्रकाश कमी पडतोय, अंधार पडतोय घरात, त्यामुळे ते काळा मसाला दिसतोय. आपलं साध्या खोबऱ्याचा मसाला आहे. काय तडाडून फोडणी भेटली, आता कट याच्याच बेत आहे.
मुंग्याल.
उचल Nilam, उचल ये.
हा, उचलते उचल.
उचल, उचल, मुंग्या. आता काय कर तो शिरकी राहत झाड झाड उचल.
ह्या मुंग्या पण गोडाला हवऱ्या येत्या वाटते. ह्यांना पण डायबिटीसच होणार आहे. आमच्या पोळ्या खातात आहे वी, असं कुठं असतं राव, आमच्या मेहनतीच्या पोळ्या खातात आहे. मग काय बारक्या आमच्या सासूनं सगळं रिंगण काढलं खडूचं, पोळ्याजवळ येऊन मुंग्याजवळ येऊ नये म्हणून. तेवढ्यात माझी आली 5 नंबरची सासू, सखी काकी आली. हो, तुम्ही समजून घ्या, मी सखी काकीच बोलणार ह्यांना. अहो ते नाही नव्हतं का तुम्हाला सांगितलेलं, ते आम्हाला ना गोडाचं जेवण न्यायचं होतं. मग त्या काकीनी आणि माली आईनं सगळ्यांचं जेवण एकत्र बांधलं आणि घेऊन गेल्या ते. आता ते तिकडंच जेवण येणार आहे, म्हणजे जेवण वाढायला पण जाणार आणि जेवण पण येणार. हे आहेत वडाचा पाना. आमच्याकडं ना आकितीला ना म्हणजे देवाला नैवेद्य आणि ते मटकी असतात, त्या मटक्यावर पान ठेवून त्याच्यावरती नैवेद्य ठेवतात आणि तोच नैवेद्य दाखवतात. आणि ते जी पूजा ना घरातल्या माणसाकडूनच केली जाते, तेच माझे सासू सासरे करतात आहे.
हा, ज्याचा आई बाप नाही त्यांनीच करायचं.
आता ही 2 मटके आहे ना, सकाळ सकाळचा कुंभार एक ना आमच्या घरी देऊन गेलेला होता. आणि आता त्याच्यावरती ना हळदी कुंकू नाहीत लावत आमच्याकडे, तर फक्त ते अष्टगंध किंवा गंध असतो ना, गंधाच्या टिकल्या 5-5 लावते ते. आणि ते सगळं घरातला पुरुषच करतो. तो मग सगळ्यांचा हेतू एकच असतं की नैवेद्य दाखवणे किंवा सणसूद साजरा करणे. फक्त प्रत्येक गावाची आहे ना पद्धत वेगवेगळी असते. पहिल्यांदा त्यांना नैवेद्य दाखवला जातो आणि नंतर मग देवाला दाखवला आणि नंतर मग पितराला दाखवायचं असतं. तर माझ्या आजची पूजा बिजा सगळं काय एकदम जबरदस्त भारीपैकी झालेलं. तर तुळशी पूजन चाललेलं, जो माझा आवडता प्रकार आहे. तुमच्याकडं कोणत्या प्रकारे आकिती साजरी केली जाते ओ मंडळी? म्हणजे हाच प्रकार आहे का वेगळा प्रकार आहे? आता आमचं तर सगळं झालेलं होतं आणि पितरांना सुद्धा नैवेद्य पोचलेला होता, कारण का दोन चक्क दोन कावळ्यांनी येऊन पहिल्यांदा पोळ्याच उचलल्या आणि पाणी वगैरे पण पिलेलं होतं. लय भारी माझा पहिला सण गावाला साजरा झालेला आणि मी एवढी खुश होते ना, मी पहिल्यांदा असं वाटत होतं मी माझ्या माहेरमध्ये आणि माझ्या आई पुढं बसले. पहिल्यांदा मी माझे गरम गरम पोळी, आयुष्यात लग्न झाल्यावर मुलींना कधीच गरम पोळी खायला भेटत नाही, सगळ्यांच्या मागणं जेवायचं असतं. पण आज मला बोलली गरम गरम झाले, तू जेवायला बस. मला खरंच रडू आलेलं, मला खूप छान वाटलेलं हे सगळं.